नमस्कार, तुम्हालाही या वटपौर्णिमेला सगळ्यात उठून दिसायचं आहे का? तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी ही Hairstyle कशा पद्धतीने केली आहे ते डिटेलमध्ये सांगितलं आहे. आणि परत मी जी साडी नेसली आहे, सहावार साडीपासून नऊवारी जी नेसली आहे त्याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसाल. तर चला सुरू करूया. आता मी इथं साईड पार्टिशन करून थोडे थोडे केस समोर ठेवले आणि उरलेले केस मी एका रबरच्या साहाय्याने सिक्युअर केले. मी इथं साईड पार्टिशन केले, पण तुम्ही मिडल पार्टिशनसुद्धा करू शकता किंवा मग तुम्हाला पफ वगैरे ट्राय करायचा तोसुद्धा करू शकता. आता इथं मी माझे सगळे केस सेट करून घेतल्यानंतर आता इथं आपण ब्रेड बनवणार आहे. तर अशा पद्धतीच्या Hairstyle आपल्या नऊवारी साडीवरती खूप उठून दिसतात. एकदम मराठमोळा लुक आपल्याला येत असतो अशा पद्धतीच्या हेअरस्टाईलने. तुम्ही नक्की एकदा ट्राय नक्की करू शकता. आणि जी साडी मी नेसली आहे नऊवारी, त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे, तोसुद्धा बघा. म्हणजे जेणेकरून ज्यांच्याकडे प्रॉब्लेम असेल, नऊवारी साडी नसेल, तर मग सहावारीपासून नऊवारी साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. आणि अगदी 2 मिनिटात होणारा लुक आहे तोसुद्धा, कारण की सहावारीपासून नऊवारी नेसायला खूप जास्त वेळ पण लागत नाही आणि सगळ्यांना इझी जमेल अशीसुद्धा तिची प्रोसेस आहे. त्यामुळे तो व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. मी I button साईडला कुठेतरी देईलच त्याची पण लिंक. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने Hairstyle करून तशा पद्धतीची नऊवारी नेसून खूप सुंदर सगळ्यांमध्ये उठून दिसू शकता. तर आता सगळी वेणी घालून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मी खालच्या केसांची सुद्धा छान प्रकारे वेणी घालून घेतली आहे आणि खाली एक रबरच्या साहाय्याने सिक्युअर केलं आहे मी खाली. तर आता इथं ॲडजस्ट करायचे आपले केस, जेणेकरून आपल्या जी Hairstyle आहे ती थोडीशी लुक खूप छान येईल अशा पद्धतीने. तर आता आपण दोन्ही साईडच्या ब्रेड घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी दोन्ही पण घालून घेतले आहे आता. आणि आपण आता पाठीमागच्या केसांचा बन तयार करून घेणार आहोत. आता माझे केस थोडेसे छोटे आहेत, त्याच्यामुळे माझा खूप जास्त बन तर नाही बनणार आहे, पण ज्यांचे केस खूप छान मोठे आहेत त्यांचा खूप सुंदर हा बन बनून येणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी पाठीमागच्या जे उरलेले केस होते त्याचे 2 भाग केले आणि परत त्या 2 भागाचे 2 भाग केले. तर अशा पद्धतीने आपण आता केसांना फक्त राऊंड करणार आहे. इथं कोणत्याही प्रकारची ब्रेड वगैरे काहीच घालणार नाही आपण, फक्त गोल गोल ट्विस्ट करून घेणार आहे आपण आता. तर अशा पद्धतीने फक्त आपण राऊंड राऊंड करून परत हे दोन्ही पण ट्विस्ट दोन्ही एकमेकांमध्ये ट्विस्ट करून घेणार आहोत. आता ही Hairstyle थोडीशी खूप सुंदर दिसते बन याचा, पण माझ्या थोडेसे सिल्की केस असल्यामुळे ते परत निघून जात होते.
पण ज्यांचे कोणाचे लांब केस असतील किंवा थोडेसे जास्त सिल्की नसेल तर त्यांचे तर खूप लवकर आणि इझिली होईल. सिल्की असल्यावर पण खूप इझी होतं, असं काही नाही होत नाही, पण थोडासा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने आपण करून घेतल्यानंतर आता ज्यांना थोडासा व्हॉल्यूम देणारा बन किंवा मग थोडासा मेसी बन पाहिजे असेल त्याने परत हे केस सेटिंग करायचे. म्हणजे जसं आपण काढतो ना थोडे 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 तशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि मग नंतर पिनअप करायचं. आता मला एवढा व्हॉल्यूम देणारा नव्हता पाहिजे बन, म्हणून मग मी तसाच बनवला. तर मग तुम्ही बघू शकता आता बन किती सुंदर दिसतोय आपल्या साईडला. तर अशा पद्धतीने आपण आता याला पिनाने पूर्णपणे सिक्युअर करणार आहे. सेम तशीच प्रोसेस आपण दुसऱ्या याला पण करणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण करून घेणार आहे आपला बन. समोरून सुद्धा याचा लुक खूप सुंदर येतो आणि पाठीमागून सुद्धा खूप सुंदर येतो. जर तुमचे केस थोडेसे मोठे असेल तर मग खूप व्हॉल्यूम आणि खूप मोठा असा बन तयार होत असतो. तर खूप छान ही Hairstyle दिसते. जर तुम्हाला अजून दुसरं काही पाहिजे असेल तर मी याच्या आधी पण एक हेअरस्टाईलचा व्हिडिओ अपलोड केला आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी खूप इझी आणि जे एक्सटेन्शन येतात बनचे ते त्याच्यापासून मी वेगवेगळ्या Hairstyle बनवून दाखवल्या आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करू शकता, जेणेकरून ते सुद्धा तुम्हाला एक नवीन बघायला भेटेल. अशा पद्धतीने समोरचे केस मी पाठीमागं घेऊन फक्त पिनाने सिक्युअर केले आणि आपला बन तयार आहे. आता याला तुम्ही एखादा फुलांचा गजरासुद्धा लावू शकता. मी सिम्पली फक्त 2 फ्लावर इथं लावले आहेत. तर खूप इझी आणि 5 मिनिटात होणारी Hairstyle आहे ही सुद्धा. तर नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला ही Hairstyle कशी वाटली ते. Thank you video तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.